टैंक आगे बढ़े या पीछे, कोख धरती की बांझ होती है. बम चाहे सरहदों पे गिरे या मुल्कों पे, जिंदगी फाकों से तिलमिलाती है.
खो रहा चैनो.
इसलिए aasim munir, ये जंग टल जाए तो बेहतर है और या आतंकवाद दहशतगर्दी थम जाए तो बेहतर है.
जिंदगी.
नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. पहलगामचा हल्ला होऊन 22 तारखेला हा हल्ला झालेला आहे. एक आठवड्याच्या वर कालावधी उलटलेला आहे आणि बऱ्याच दर्शकांचे मला फोन येत होते की या विषयावर तुम्ही व्हिडिओ का बनवत नाही. खरं म्हणजे मी या काही घडामोडी होत आहेत या घडामोडीवर मी लक्ष ठेवून होतो आणि कोणत्या दिशेने ह्या घडामोडी जात आहेत यावर मी लक्ष ठेवून होतो. त्यानंतर आपलं मत यावर व्यक्त करावं, कारण की एवढं पीक आलेलं आहे ना, जो नाही तो तज्ज्ञ झालेला आहे आणि युद्ध उद्या सुरू होणार, तासाभरानं सुरू होणार, सकाळी सुरू होणार, आपापले सगळे कल्पनेचे तारे तोडण्यामध्ये सगळे मशगूल झालेले आहेत. खरं म्हणजे युद्ध होईल का, भारत युद्ध छेडेल का, हे बेसिक प्रश्न आहे. त्याचबरोबर आणखी काही प्रश्न या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि बरेच प्रश्न निरुत्तरित आहेत. त्याचं कारण असं आहे की मुळात आपण जर बघितलं तर पहलगामचा हल्ला हा पाकिस्तानची मिलिटरी, ISI आणि आतंकवादी ह्या तिघांनी कट रचून केलेला हल्ला आहे. हा हल्ला का केला याची तीन कारणं मला दिसत आहेत. पहिलं कारण म्हणजे पाकिस्तानमध्ये जी यादवी पसरलेली आहे या हिंदूंच्या विरोधामध्ये मुस्लिमांचे आम्हीच कैवारी आहोत आणि हा अशा पद्धतीनं हिंदूंना आयडेंटिफाय करून हल्ला केला तर भारत चिडेल आणि चिडून भारत युद्ध पुकारेल, हल्ला करेल आणि अशा परिस्थितीमध्ये मग आम्हीच मुस्लिमांचे खरे कैवारी आहोत असं म्हणून हा सगळा pakistan देश आपल्या पाठीशी उभा राहील. हे एक कारण, या भावनेतून हे हल्ला झालेला आहे. दुसरं कारण, पाकिस्तानचे जे जनरल आहेत मिलिटरीचे, त्यांची आता ऑक्टोबरमध्ये रिटायरमेंट आहे. त्यांना ते पुढे त्यांना परत त्याच्यामध्ये जे तर एक्सटेन्शन पाहिजे आहे, मग त्यासाठी भारत pakistan युद्ध झालं तरी चालेल, ही एक भूमिका आहे. दुसरी भूमिका अशी आहे की भारतामध्ये हे अशा पद्धतीनं हिंदूंना आयडेंटिफाय करून मारून तसा हल्ला केल्यामुळे भारतामधल्या हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये दुही माजेल आणि या ठिकाणी अराजकता पसरेल, हा एक त्यामध्ये हेतू होता. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा हेतू म्हणजे ज्या काश्मीरमध्ये, त्या काश्मीर व्हॅलीमध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये कलम 370 रद्द झाल्यानंतर ज्या पद्धतीनं तिथं पर्यटनाचा व्यवसाय भरभराटीस आलेला आहे, गेल्या वर्षी 2 कोटी पर्यटक तिथे आले, त्यामुळे तिथल्या जनतेच्या खिशामध्ये 4 पैसे खुळखुळायला लागले. आणि मग विकासाकडे हा काश्मीर जात असताना या आतंकवाद्यांना आणि पाकिस्तानच्या सरकारला ते देखवलं नाही, कारण ते लोक जोपर्यंत भीक मागत राहतील तोपर्यंत त्यांच्यासाठी दगड फेकण्यासाठी माणसं उपलब्ध होतील. त्यांच्याकडे 4 पैसे आले तर यांच्या दगड फेक करण्यासाठी माणसं मिळणार नाहीत. आणि म्हणून त्या काश्मीरच्या अर्थव्यवस्थेचा जो कणा आहे पर्यटन, या कण्यालाच घाव घालून तिथली अर्थव्यवस्था मोडकळीस काढायची, काश्मीरच्या जनतेला पुन्हा भिकेला लावायचं आणि मग त्यांच्या हातामध्ये दगड द्यायचे, हा एक दृष्टिकोन त्याच्यासमोर होता. जसं मी आधी सांगितलं की हिंदू मुस्लिमांच्या मध्ये द्वेष भारतामध्ये तयार होईल, त्यामुळे अराजकता पसरेल, हा एक त्यांचा मोटिव्ह होता. मात्र आमच्या देशातल्या 140 कोटी जनतेने या प्रसंगाचा एकजुटीनं निषेध केला, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, कुठल्याही समाजाचा असेल. आणि पाकिस्तान्यांचा तो डाव या देशातल्या एकजुटीने हाणून पाडला. आता भारत सरकार काय करतंय की पाकिस्तानचा आतंकवादाला जो त्यांनी तिथे आश्रय दिलेला आहे तो आश्रयच मोडीत काढायचा आणि आतंकवादाच्या विरोधामध्ये भारताने युद्ध पुकारलेलं आहे. लक्षात घ्या, युद्ध आतंकवादाच्या विरोधात आहे, पाकिस्तानच्या विरोधात युद्ध पुकारलेलं नाही. मात्र पाकिस्तानी ते पाकिस्तानच्या विरोधातलं युद्ध म्हणतायत. आणि पाकिस्तानचे जर तुम्ही काही चॅनल बघितले तर त्याची इथपर्यंत मजल गेली आहे की पहलगाममध्ये तो हमला झालेलाच नाही, तिथे लोक मेलेलेच नाही, वो लाशे उठ के खडे होकर कह रहे हैं की हम लाशे नहीं है, अशा पद्धतीचं तिकडे वक्तव्य होत आहे. आणि भारतानं हे सगळं राजकीय फायदा उठवण्यासाठी राज्यकर्त्यांनी हे सगळं घडवून आणलं. आणि आता युद्धाचं जर समोर परिस्थिती आली असेल, भारतानं जर युद्ध करण्याची हिमाकत केली तर त्यांना पुरेपूर आणि सडेतोड प्रत्युत्तर देऊ असं देखील बोलण्याची हिंमत त्यांच्यामध्ये गेलेली आहे. मला सांगा, ज्या देशातल्या जनतेच्या चुली गाढवं विकून पेटतात, गाढवं एक्सपोर्ट, गाढवाचं मांस एक्सपोर्ट करून त्यांच्या घरातल्या चुली पेटतात, त्या देशाची अर्थव्यवस्था काय असेल? आता तर तिथे गाढवं देखील दुर्मिळ झाले 4 पायाचे, 2 पायाच्या गाढवांना मात्र उत आलेला आहे. पाकिस्तानची अवकात काय हो? अवकात जी मारुती स्विफ्ट गाडी, स्विफ्ट आमच्या देशामध्ये बेसिक मॉडेल साधारणपणे 5.5 ते 5.75 लाखाला, टॉप एंड मॉडेल 8-8.5 लाखाला मिळतं. ती बेसिक मॉडेल पाकिस्तानमध्ये 43 लाख रुपयांना आहे.
फॉर्च्युनर गाडी नवीन आमच्या इथे घेतली तर 45 लाख रुपयाला आहे, तिथे सेकंड हँड 0.75 करोड रुपयाला आहे, 75 लाख रुपयाला. गोडतेल तिथे 1000 रुपये लिटर आहे, 1000 रुपये लिटर. वीज जे मिळते ती 37 रुपये युनिट प्रमाणे मिळते. याचं हे कशामुळे परिस्थिती निर्माण झाली? पाकिस्तानमध्ये काय, आता pakistan भारताचाच भाग आहे ना, स्वातंत्र्यापूर्वी तर सगळा एकच भूभाग होता. तिथे देखील खनिज आहे, तिथे देखील तेल आहे. ते तेल आणि खनिज काढून या जनतेच्या भल्यासाठी काय त्या पैसा उभा करायचा म्हणून यांनी जगातून कर्ज घेतले. मग ते IMFचं कर्ज असेल, नाही ते जागतिक बँकेचं कर्ज असेल, तर ह्या पाकिस्तानच्या जनतेचं जीवनमान सुधारण्यासाठी म्हणून IMF कडून किंवा आंतरराष्ट्रीय संस्थांकडून, जागतिक बँकेकडून कर्ज घेतले. या कर्जातली मोठी रक्कम त्या त्या वेळच्या राज्यकर्त्यांनी आपापल्या खात्यामध्ये वर्ग केली. उरलेल्या पैशामधून मोठा हिस्सा आतंकवाद जोपासण्यासाठी आणि पोसण्यासाठी खर्च केला आणि तुटपुंजी रक्कम ही फक्त त्या जनतेच्या भल्यासाठी वापरली. यामुळे झालं काय, अख्खा pakistan देश कर्जबाजारी झाला, प्रत्येक नागरिक कर्जबाजारी झाला. आज तिथे खाण्यापिण्याचे वांदे आहेत. तुरीची डाळ 350 रुपये किलो, लोणी बटर आपण जर घेतलं तर 250 ग्राम 750 रुपयाला. कसं लोकांनी जगायचं? आणि वरून हे सांगणार की हम हे आपके रहनुमा है. बरं, युद्ध करण्याची तरी अवकात आहे का? त्या टँकमध्ये टाकायला तेल नाही.
भी कह दे, pakistan अपनी आदत से बाज नहीं।
आणि जेव्हा turki त्यांच्या बाजूने उभा राहिला, चायना त्यांच्या बाजूने उभा राहिला,
अमेरिकी रक्षा मंत्री को लेकर की चर्चा।
हे सगळे प्रगत देश जे आहेत, हे प्रगत देश यांनाही वाटतं की युद्ध झालं पाहिजे, भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झालं पाहिजे.
हेगसेथ की बड़ा भरोसा
कारण युद्ध जर झालं तर फ्रान्स भारताला शस्त्र विकेल, चायना पाकिस्तानला शस्त्र विकेल.
तो आतंक के खिलाफ
ट्रम्प सांगतो की भारताच्या या लढ्यामध्ये आम्ही संपूर्णपणे यांच्यासोबत आहोत, परंतु pakistan देखील आमचा मित्र आहे, भारत देखील आमचा मित्र आहे.
राजनाथ पहलगाम हमले पर खबर है हेगसेथ ने पहलगाम हमले पर दुख भी जताया है और कि अमेरिका भारत
काय मित्र आहे? यावरनं एक लक्षात घ्या, या दोन देशाच्या युद्धामध्ये एकही देश पाकिस्तानच्या विरोधामध्ये समोर येणार नाही, कारण पाकिस्तानकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे.
भागेगा भारत सरकार का अमेरिका भारत अमेरिका में भी आपको बता दें, भारत हथियारों की बड़ी
एक थ्रेशोल्ड असते, एका लिमिटपर्यंत
हथियार खरीदेगा भारत अमेरिका।
युद्ध ताणलं जातं आणि जर एखाद्या राष्ट्राचं अस्तित्व धोक्यात आलं तर मग तो काहीही करू शकतो, मग तो न्यूक्लिअर बॉम्ब देखील फोडू शकतो.
अमेरिका और इसी पूरी दुनिया की रवि और आज
pakistan असेल, कोरिया असेल, अजून कोणी असेल.
अमेरिका के समर्थन को लेकर आई खबर।
आणि म्हणून हा थ्रेशोल्ड आणि ही ट्रेडिशनल वॉर याच्यामध्ये जी स्पेस आहे या स्पेसमध्येच युद्ध खेळावं.
के पास मैं जाऊंगा। सिचुएशन जो दिखाई दे रही है, pakistan से कोशिश कर रहा है कि भारत उस
आणि मग आता भारतानं आणि modi सरकारने, दस्तूरखुद्द पंतप्रधान मोदींनी ज्या पद्धतीनं या आतंकवादाच्या विरोधामध्ये युद्ध घोषित केलेलं आहे, त्याची प्रक्रियाही सुरू झालेली आहे.
क्या ये बातचीत सीधे सीधे
जे पाकिस्तानी लोक व्हिसा घेऊन इथं आलेले होते त्यांचा व्हिसा आता रद्द झालेला आहे, त्यांना सगळ्यांना हाकलून देण्यात येत आहे. ज्यांनी त्या लोकांना या ठिकाणी आश्रय दिला त्यांच्यावरही पुढच्या टप्प्यात कारवाई.
ये जो गवर्नमेंट इंडिया में बैठी है, ये
आणि मग pakistan धार्जिण्या लोकांच्या विरुद्ध जर modi सरकार कारवाई करणार असेल तर मला असं म्हणायचं आहे की पहलगाम हल्ल्यानंतर जी काही पिलावळ या सोशल मीडियामध्ये धुडगूस घालत होती की अक्षय तृतीयाच्या सणाला आंबे विकणारे सगळे जिहादी आहेत, मुस्लिमांकडून आंबे घेऊ नका, म्हणजे हिंदू मुस्लिम मध्ये
हो जाएगा, फैक्ट ये है कि जो गवर्नमेंट है शुरू करनी बहुत मुश्किल है।
वाद निर्माण करण्याचं काम जे सोशल मीडियावरून ही पिलावळ करत होती त्याला कवडीची अक्कल नाही.
अब उनको लग रहा है।
मग ते ज्या हेतूने पाकिस्तानने इथे ही घटना घडवली की भारतातल्या हिंदू मुस्लिमांमध्ये दुही पसरली पाहिजे, त्या हेतूला हे खतपाणी घालतायत का भारताची राष्ट्रभक्ती दाखवतायत, याचाही विचार होणं गरजेचं आहे. काही प्रश्न, जसं मी सांगितलं की प्रश्न या घटनेतून निर्माण झालेले आहेत आणि ते अनुत्तरित आहे. प्रश्न नंबर 1 की जर तुम्ही सांगताय की ती जागा ज्या ठिकाणी हा हल्ला झाला ही थोडी रिमोट प्लेस आहे आणि त्या ठिकाणी एकतर पायी जायला लागतं किंवा घोड्यावरनं जावं लागतं आणि म्हणून तिथे मदत पोहोचायला उशीर झाला. आणि एवढ्या रिमोट प्लेसला जर 2000 पर्यंत पर्यटक जमणार होते हे माहीत होतं, कारण तिथे जाताना टोल द्यावा लागतो, वाहनांचा, घोड्यांचा टोल द्यावा लागतो, एंट्री फीस भरायला लागते, ही सगळी नोंद तुमच्याकडे होती. असं असतानाही त्या ठिकाणची सेक्युरिटी एक दिवस आधी विड्रॉ का केली, याचं उत्तर कोणी देत नाही. ही घटना घडल्यानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र modi यांनी त्यांचा कानपूर दौरा रद्द केला, उत्तर प्रदेशचा दौरा रद्द केला, मात्र बिहारच्या प्रचार सभेला ते हजर राहिले. नुसते हजर राहिले नाही तर 12 घंटे 24 घंट्यापूर्वी एवढी दुर्दैवी घटना घडलेली असताना त्या ठिकाणी नितीश कुमार यांच्यासोबत हास्यविनोद करत असतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले. मग ही कोणती सहिष्णुता आहे, हाही प्रश्न उपस्थित होतो. त्यानंतर विरोधी पक्षाने, काँग्रेसने, काँग्रेसचे अध्यक्ष आणि Rahul Gandhi यांनी स्पष्टपणे सांगितलं की सरकार या आतंकवादाच्या विरोधामध्ये जे जे काही पाऊल उचलेल त्याचं आम्ही 100% समर्थन करतो. एवढी सुस्पष्ट पाठिंबा त्यांनी दिलेला असताना, या घटनेचा निषेध केलेला असताना त्यांनी पुढे केलेल्या कृतीबद्दल भाजपने रान उठवायचं हे कितपत योग्य आहे? कारण सत्ताधाऱ्यांच्या सगळ्याच निर्णयामध्ये होला हो मिसळणे ही काही विरोधी पक्षाचा धर्म असू शकत नाही. मग तुमची ती पिलावळ, ते राणेचं पिल्लू, तो दुबे, ते ज्या पद्धतीनं एका संवैधानिक पदावर बसलेले असताना ज्या पद्धतीनं बेजबाबदारपणे वक्तव्य करतात, त्यांना नाही जेलमध्ये घालत तुम्ही, आधी त्यांना जेलमध्ये टाकलं.
जे हिंदुत्ववादी संघटना ते वारंवार बोलतायत ते मग व्यवहार करत असताना तुम्ही तुमचा हिंदूंनी पण धर्म विचारला पाहिजे.
आणि आता राहता राहिला प्रश्न की हे युद्ध होईल का? नक्कीच युद्ध होईल, याबद्दल काहीच वाद नाही. पण हे युद्ध फार धोरणात्मक दृष्ट्या होईल असं मला वाटतंय. आणि कारण पाकिस्तानला घुटण्यावर आणल्याशिवाय, निगोसिएशनला बसवल्याशिवाय, ती परिस्थिती निर्माण केल्याशिवाय पाकिस्तानची खोड जाणार नाही. आपण एवढा सर्जिकल स्ट्राईक केला, त्यानंतर निगोसिएशनला पाकिस्तानी आले नाही. त्यांनी ते तर प्रेत घ्यायला नकार दिला, आमच्या सैनिकांची प्रेत नाही म्हणून सांगितलं, कसाब त्याचा नव्हता म्हणून सांगितलं ते. त्यामुळे आता जसं मी म्हटलं की न्यूक्लिअर बॉम्बचं ते थ्रेशोल्ड आणि पारंपरिक युद्ध यामधली जी गॅप आहे, ह्या गॅपमध्ये तिथपर्यंत पोहोचेपर्यंत पाकिस्तानचं भारतीय सैन्य किती नुकसान करतंय त्यावर pakistan निगोशिएशनमध्ये येईल की नाही हे ठरलेलं आहे. आणि एक तितकंच खरं आहे की आतंकवादी किती जरी तुम्ही संपवले, आतंकवाद्यांचे कॅम्प किती जरी उद्ध्वस्त केले, पाकिस्तानला काही फरक पडणार नाही. या आतंकवाद्यांना पोसणारे जे आहे ती पाकिस्तानची मिलिटरी आहे. या मिलिटरीचे बेस कॅम्प जोपर्यंत उद्ध्वस्त होत नाहीत, त्यांची सगळे सामरिक साहित्याचं जोपर्यंत उद्ध्वस्त होत नाही आणि त्यांचे सैन्य जोपर्यंत धारातीर्थी पडत नाही तोपर्यंत pakistan मला वाटतं घुटणे टेकून येणार नाही आणि ही वेळ आल्याशिवाय राहणार नाही. विद्यमान सरकारची इच्छाशक्ती तेवढी प्रबळ आहे. कालच पंतप्रधानांनी सांगितलंय की आम्ही त्या आतंकवादाच्या मुळाशी जाणार आहोत आणि ते मूळ नष्ट करणार आहोत. त्याचा काय अर्थ समजायचा तो समजदारांनी समजून घ्यावा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि एक विनंती आहे की असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल आपण सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबा, कारण तुमची जी ही कृती आहे हीच आमची खरी ऊर्जा आहे. तोपर्यंत काळजी घ्या. पुढे काय होईल याचं रिपोर्टिंग JNC City News आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.
जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो.